Maratha आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी हाती घेतलेल्या मराठा आरक्षणाच्या लढ्याला अखेर यश मिळाले. मनोज जरांगे पाटील जिंकलेले आहेत. मध्यरात्री सरकारच्या शिष्टमंडळातील दीपक केसरकर आणि मंगलप्रभात लोढा या दोन मंत्र्यांनी मनोज जरांगेंच्या सर्व मागण्या मान्य केल्याचं राजपत्र अर्थात अध्यादेश GR त्यांच्या हाती सुपूर्द केला. तसंच थोड्या वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ते उपोषण देखील सोडलं. त्यामुळे मनोज जरांगेंच्या नेमक्या मागण्या कोणत्या मान्य झाल्यात आणि मराठा समाजाचा फायदा काय होणार आहे या जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहे NavaRashtra. पहिली मागणी होती जात प्रमाणपत्र वाटप करणाऱ्यांचा डाटा देणार आहेत. मराठा समाजाच्या 54 लाख नोंदी सापडल्या आहेत. सापडलेल्या नोंदींचे प्रमाणपत्र तातडीने देण्यात यावं, तसंच त्या कुटुंबातील नागरिकांना ताबडतोब प्रमाणपत्र देण्यात यावं असा आपला लढा होता. ही प्रक्रिया सुरू झाली आहे. याबाबतचा डाटा सरकार थोड्याच दिवसात देणार आहेत असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. सगळे सोयऱ्यांना मिळणार जात प्रमाणपत्र. ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत अशा सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र देण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी मागणी लावून धरली होती. ही मागणी मान्य झाली असून याबाबत अधिकृत शासन निर्णय जाहीर झाला असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी आज सांगितलंय. राज्यभरातील गुन्हे मागे घ्या ही देखील मागणी होती. अंतरवली सराटीसह राज्यभरातील विविध मराठा आंदोलकावर गुन्हे लावण्यात आले होते. हे गुन्हे मागे घेण्याची मागणी मनोज जरांगे पाटलांनी केली आहे. ही मागणी मान्य झाली असून गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलंय. वंशावळी जोडण्याकरता शासन निर्णय. वंशावळी जोडण्याकरता तालुका स्तरावर समिती स्थापन केली आहे. मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्या आहेत, यासाठी 1884 सालच्या मराठ्यांचा गॅजेटचा देखील विचार केला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. सरकारने कबूल केले की शिंदे समितीकडे हे गॅजेट देऊन याचं कायद्यात रूपांतर करता येईल, याचा अभ्यास केला जाईल. मराठवाड्यात सर्वाधिक कुणबी नोंदी आहेत असा त्यात उल्लेख. शिंदे समितीला मुदतवाढ देखील मिळणार आहे. मराठवाड्यात नोंदी शोधण्याकरिता शिंदे समितीला मुदतवाढ करण्याची मागणी मनोज जरांगेंनी केली होती. ही मागणी मान्य झाली असून शिंदे समितीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शिक्षणात मिळणार OBC प्रमाणे सवलत. 4772 मुलांनाही प्रमाणपत्र देण्याचं पत्र त्यांनी दिलं आहे. OBCच्या सवलती मराठा समाजाला लागू करण्यात येणार आहेत. अधिवेशनात येणाऱ्या कायद्याला रूपांतर देखील मिळणार आहे. मराठा समाजाच्या अध्यादेशाचा आगामी अधिवेशनात कायद्यात रूपांतर केलं जाणार आहे. पुढच्या 6 महिन्याच्या कालावधी यासाठी देण्यात आला आहे. या मागण्या मान्य झाल्या, परंतु मुख्य चर्चेत असलेली मागणी मराठा समाजाचा सरसकट OBCमध्ये समावेश ही मागणी पूर्ण झालेली दिसत नाही. यामुळे काही लोकांनी नाराजी देखील व्यक्त केली आहे. मराठा समाजाच्या या मागण्या मान्य झाल्याने त्यांचा कितपत फायदा होईल हे देखील पाहणं अत्यंत गरजेचं राहणार आहे. परंतु या सगळ्या मान्य मागण्या झाल्या असल्या तरी सगळे सोयरे हा शब्द न्यायालयीन कायदेशीर लढाई टिकणार नाही असं देखील मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. छगन भुजबळ यांनी अगोदरपासूनच मराठा समाजाच्या या सगळ्या मागण्यांना विरोध केलेला होता आणि या मागण्या मान्य झाल्यानंतर त्यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे, त्यावर ते असं म्हणालेले आहे. त्यामुळं ही मागणी पूर्ण झाली आहे. त्यामुळे न्यायालयीन लढाईत कायदेशीर चौकटीत ही मागणी बसेल का हे देखील पाहणं अत्यंत गरजेचं राहणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. मराठा समाजाला याचा कितपत फायदा होईल हे देखील कमेंट करा. अशाच प्रत्येक व्हिडिओला देखील शेअर करत राहा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला, व्हिडिओला लाईक करा. पाहत राहा NavaRashtra.